ॲपल बनाना याचं मिल्कशेक करूया. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय पौष्टिक आणि सगळ्यांना आवडणारं. खरं तर सफरचंदाच्या वरची साल अतिशय पौष्टिक असते, ती खरं काढू नये, पण मिल्कशेक करताना ती तोंडात येऊ नये म्हणून आपण ती साल आता आपण काढून घेऊया सफरचंदाची आणि मग त्याच्यानंतर आपण मिल्कशेक करूया. सफरचंद आपण कापून घेतले. केळं सोलून घेऊया. काप करून घेऊया केळ्याचे. बदाम आणि काजू घेतले ते त्याच्यात टाकून घेऊया. एक ग्लास दूध घेतले ते त्याच्यात टाकून घेऊया.
आता फळं ही मुळातच गोड असतात, त्यामुळे मी त्याच्यात साखर टाकणार नाही आहे. ज्यांना साखर हवी असेल ते साखरही टाकू शकतात, परंतु साखर नाही टाकली तरी हा जो ज्यूस आहे ते डायबिटीजवाले सुद्धा पिऊ शकतात. आणि नाही जरी टाकली तरी एरवीसुद्धा ती गोडच असतात फळं, त्यामुळे ज्यूस हा अतिशय छान लागतो. त्यामुळे मी काही साखर टाकणार नाही आहे. आता आपण हा ज्यूस फिरून घेऊया. तयार आहे ॲपल बनाना मिल्कशेक. चिकू घालूनही करू शकतात, साखर ॲड करून करू शकता.